पद्मकमळ प्रतिष्ठान आणि पद्मशाली सखी संघमतर्फे आयोजित आगळ्या वेगळ्या उपक्रमात ज्येष्ठ नागरिक बालपणीच्या आठवणींना उजाळा देत मोठ्या आनंदाने सहभागी झाले.
सोलापुरातील कर्णिक नगर येथील उत्कर्ष सार्वजनिक वाचनालयात बालदिनाचं औचित्य साधून पद्मकमळ प्रतिष्ठान आणि पद्मशाली सखी संघमच्या वतीनं ज्येष्ठ महिला आणि नागरिकांसाठी जाऊयात बालपणाच्या जगात असा अनोखा आणि आगळावेगळा उपक्रम राबवल्यानं ज्येष्ठांमध्ये नवचैतन्य आणि ऊर्जा प्राप्त झाली. ते लहान मुलांसारखे आनंदात बुडाले होते. पूर्वी लहान मुलं खेळताना आम्ही मोठी माणसं कौतुक करायचो, पण आज आम्ही खेळताना लहान मुलं आमचं कौतुक करून टाळ्या वाजवत होते, तेव्हाच भानावर आलो होतो. त्याप्रसंगी आमचा आनंद गगनात मावेनासा झाला, अशा भावना अनेकांनी व्यक्त केल्या. पद्मकमळ प्रतिष्ठानचे गोपीकृष्ण वड्डेपल्ली यांनी बालवयात खेळलेल्या गमती जमती सांगून जुन्या आठवणींना उजाळा दिला. उत्कर्ष सार्वजनिक वाचनालयानं विशेष सहकार्य केल्याबद्दल त्यांचे आभार मानले. पद्मशाली सखी संघमच्या अध्यक्षा मेघा इट्टम यांनी प्रास्ताविक करून कार्यक्रमाचा उद्देश विशद केला. दयानंद कोंडाबत्तीनी, प्राध्यापक कृष्णा देवकर, छत्रपती केने, स्नेहल शिंदे यांच्यासह अनेकांनी लहानपणाचे किस्से सांगितले. यावेळी क्रिकेट, विटीदांडू, गोट्या, पतंग, गजगे, दोरी, फुगडी, फुगे, लिंबू चमचा, बुद्धिबळ, संगीत खुर्ची अशा निवडक खेळांचं साहित्य पद्मकमळ प्रतिष्ठानच्या वतीनं उपलब्ध करून देण्यात आलं होतं. उत्कृष्ट खेळलेल्या पुरुष आणि महिला गटांसाठी स्वतंत्रपणे आकर्षक बक्षिसं देण्यात आली. लहान मुलांनीही यात सहभाग घेतला. श्रीनिवास रच्चा, किशोर व्यंकटगिरी, कविता मंगलपल्ली, वैशाली व्यंकटगिरी, पद्मावती संगा, रेणुका चिंता यांच्यासह सखी संगमच्या उपाध्यक्षा मंजुळा आडम, समन्वयिका कला चन्नापट्टण, वनिता सुरम, पद्मा मेडपल्ली, पल्लवी संगा, हेमा मैलारी, विद्या श्रीगादी आदींची उपस्थिती लक्षणीय होती. खेळात सहभाग घेतलेल्या लहान मुलांनाही पारितोषिकं देण्यात आली. रमेश कंदीकटला यांनी आभार मानले.
त्या पतंगाकडे पतंग एखादी पतंग उडवल्यानंतर त्याला झोला कसा बसतो, तो ओढायचा कसा, पतंग काटायची कशी, हे सगळं टेक्निक आहे. आणि या टेक्निकमधून या जगामध्ये कसं वावरायचं असतं हेही माणसं शिकत असतात. असे हे जे भारतीय खेळ आहे, आपले पारंपरिक जे खेळ आहे, या खेळातनं या खेळाशी लहान मुलांनी कनेक्ट व्हावं आणि मोठ्यांनी सुद्धा ते खेळ विसरू नये असा संयुक्त विषय घेऊन या यांनी हा कार्यक्रम केलेला आहे. अतिशय चांगला आहे.